जय शिवराय जय जै, शंभू राजे जय शिवराय जय जै, शिवराय जय जै, शंभू राजे हुंकार भरे गरजे घरचे तलवार उठे पिछे दूजे दू मराठा मराठरण जीते इक, इक करके सब माते सूरज सा छत्रपती वीर शिव चमके तेज तिलक तलवार शिवाजी शंभू रूपावतार शिवाजी धरा धरलासरी लाजी शिवाजी तेज तिलक तलवार शिवाजी शंभू रूपावतार शिवाजी लाल शिवाजी केसरी आिला शिवाजी तेलक तल वार शिवाजी होई शंभुरु कौतार शिवाजी लाज शिवाजी राठी केसरिया लाज शिवाजी धन्यवाद